नमस्कार, आज कस्टमर आलेले आहेत गेवराई (बीड) येथील पापड बनवणाऱ्या मशीनचा यांना डेमो पाहिजे होता. मॅडम स्वतः ट्रेनिंग घेऊन मशीन चालवत आहे. मशीनच्या या हॉपरमध्ये पीठ टाकायचं आहे. त्यानंतर लगेच तुमची शीट बाहेर येईल. दोन ते तीन वेळेस तुम्हाला यातून शीट काढायची आहे. शीट तयार झाल्यावर ती काढून मशीनच्या रोलर जवळ ठेवून हळूहळू पुढे ढकलायची आहे. लगेच पापड बनवायला सुरुवात होईल. जसे की तुम्हाला पाहिजे तसे पापड यावर अगदी सहज बनतील. हवी तशी सेटिंग करून तुम्ही पापडची साईज, आकार सेट करू शकता. मशीन वापरण्यास एकदम सोपी आहे आणि घरच्या लेडीज यावर सहज काम करू शकता. त्याचबरोबर या मशीनवर तुम्ही नागलीचे पापड, उडद पापड, तांदळाचे पापड व भाकरी देखील बनवू शकता. कमी वेळेत जास्त पापड बनवणाऱ्या या मशीनसाठी दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. धन्यवाद.